नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत पैठणी आणि नऊवारी साडीवरील मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पैठणी परिधान करताच मी दिसते जशी लावण्यवती, राव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. पैठणीच्या साडीवर पाच जोडी मोराची, रावांचं नाव घेते मी सून पाटलांची. भरजरी पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी, रावांमुळे आयुष्याला आली साखरेची गोडी. पैठणी खेळाचा दाही दिशा झाला गजर, रावांचे नाव घ्यायला मी नेहमी हजर. हिरव्यागार पैठणीवर लाल लाल रंगांचा खण, रावांनी आणि मी साजरा केला दिवाळीचा सण. पैठणची पैठणी कोल्हापूरची कोल्हापुरी, रावांचे नाव घेता ढळढळ होते उरी. भारतीय परंपरेला पैठणीची आहे सुंदर जोड, रावांच्या सहवासाने संसार झाला गोड. सुहासिनीला शोभून दिसते नऊवारी आणि डोरलं, रावांचं नाव मी माझ्या हृदयात कोरलं. साडी साडी नऊवारी साडी, राव म्हणतात तुझ्यासाठी बांधीन सात मजली माडी. नऊवारीवरती शोभतो नथ आणि गजरा, रावांसारखे पती मिळाले त्या देवाला माझा मानाचा मुजरा. नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, राव आहे माझे जीव की प्राण. नऊवारीवर लावली टिकली चंद्रकोर, रावांसारखे पती मिळाले नशीब माझं थोर. नऊवारी साडीवर शोभून दिसते ठुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सत्यनारायणच्या पूजेला बसले बाई नटून, रावांचे नाव घेते नऊवारी नेसून. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.